दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय शासकीय मर्दानी शिवकालीन खेळांमध्ये ब्रिलियंट स्कुलस् नरंदेच्या दोन विद्यार्थ्यांची महाराष्ट्र संघात निवड. भंडारा येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय शालेय शासकीय मर्दानी शिवकालीन खेळामध्ये हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील ब्रिलियंट स्कूलचे श्रवण कदम व आदित्य गोसावी या दोन विद्यार्थ्यांनी कोल्हापूर विभागीय संघासाठी सुवर्णपदक पटकावलं आहे व त्यांची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. शिवकालीन खेळ जपण्यासाठी ब्रिलियंट स्कुलस् नरंदे नेहमीच विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जातं व हे खेळ जपण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले जातात. भंडारा येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी एक हजारपेक्षा जास्त खेळाडू सहभागी झालेत. या सर्वांमधून ब्रिलियंट स्कुलस् नरंदेच्या दोन विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक कामगिरी पार पाडली आहे. यासाठी त्यांना आई वडील, क्रीडा विभाग प्रमुख किरण थोरात, आकाश मुळे, निरंजन पाटील, अमोल शिनगारे, संस्थापक अध्यक्ष नितीन पाटील, मुख्याध्यापिका शुभांगी पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.